नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय tiranga Barfi. तर 15 ऑगस्ट स्पेशल आज mithaai बनवते. तर ही tiranga Barfi मी आज गॅसचा वापर न करता 10 मिनिटामध्ये बनवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ब्रेडची स्लाइस घेतलेली आहेत. तर आपल्याला इथे व्हाईट कलरचा ब्रेड घ्यायचा आहे. तर इथे ब्राऊन घेऊ नका, फक्त आपल्याला व्हाईटचा वापर करायचा आहे. तर आता आपण ह्या ब्रेडच्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहोत. तर चारी बाजूच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. ज्या आपण कडा कट करून घेतलेल्या आहेत त्या कडांचा वापर आपण ब्रेडक्रम्स म्हणून पण वापर करू शकतो, त्या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कडा कट करून घेतलेल्या आहेत ब्रेडच्या. आता ब्रेडचा चुरा करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे बारीक करून घेऊया. तर बघू शकता बारीक झालेला आहे, छान असं भुसभुशीत झालेलं आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये आता आपण जे बाकीचं साहित्य आहे ते घालूया. तर इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. नंतर इथे अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरलेली आहे. नंतर इथे मी पिठी साखर अर्धी वाटी वापरलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर हातानं पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मिक्स होईल. तर इथे आपल्याला बर्फी छान टेस्टी लागण्यासाठी इथे आपल्याला इलायची पावडर किंवा इसेन्स कोणताही तुम्हाला आवडीप्रमाणे वापरायचा आहे. तर इथे मी रसमलाईचा इसेन्स वापरते. तुम्हाला जर इसेन्स कोणता वापरायचा नसेल तर तुम्ही इथे इलायची पावडरचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी इसेन्स घातलेला आहे 2 ते 3 थेंब. तर आता आपण दुधावरची जी साई असते ती घातलेली आहे मलाई. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. दुधाची साई घातल्यामुळे बाइंडिंग छान होते. जर तुमच्याकडे दुधाची साई नसेल तर तुम्ही 1-2 चमचे दुधाचा वापर इथे करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिक्स करून घेतलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे गोळा. जर तुमचा गोळा जास्त ओलसर म्हणजे पातळ झालं असेल बॅटर तर पुन्हा एकदा तुम्ही ब्रेडच्या स्लाईस मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता. तर आता आपण 3 भाग करून घेणार आहोत. तर 3 भागामध्ये डिवाइस केलेला आहे आपण. तर एकसारखे सर्व गोळे करून घेऊया. तर आपल्याला 2 भागामध्येच कलर घालायचा आहे, म्हणजे तिरंगा कलर असतो तो कलर वापरायचा आहे इथे. तर एक व्हाईट कलर ठेवणार आहे आणि बाकीचे जे 2 राहिलेले आहेत त्यामध्ये मी ऑरेंज कलर एक आणि ग्रीन कलर घालणार आहे. तर पहिल्यांदा ऑरेंज कलर घातलेला आहे. तर आता आपण हा ऑरेंज कलर मिक्स करून घेऊया एकजीव. तर तयार आहे हा ऑरेंज कलरचा गोळा. तर आता आपण जो राहिलेला आहे त्यामध्ये ग्रीन कलर घातलेला आहे. तर ग्रीन कलरही आपण आता मस्त असा गोळा करून घेऊया. पूर्णपणे कलर मिक्स झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व म्हणजे दोन्ही कलर आता मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला एकसारखा गोळा प्लॅस्टिकच्या कागदावरती थापून घ्यायचा आहे. तर इथे माझं थोडंच मिश्रण आहे, त्यामुळे मी इथे प्लॅस्टिकचा कागद वापरलेला आहे. तुम्ही इथे केक टीन कोणताही डबा घेऊन त्यामध्ये सर्व मिश्रण एकावरती एक थापून घेऊ शकता. तर इथे मी पटकन दाखवत आहे, सेट वगैरे मी करणार नाही, म्हणून इथे मी पटकन तुम्हाला सेट करून दाखवते हातावरतीच. तर अशा पद्धतीने तिन्ही आपले मस्त असे पोर्शन झालेले आहेत. तर एकावरती एक ठेवूया. तर बघू शकता वरती केशरी आलेला आहे, मधी पांढरा आलेला आहे आणि खाली हिरवा आलेला आहे. तर आपला ध्वज असतो तशा प्रकारे इथे आपण स्टेप बाय स्टेप ठेवलेला आहे. तर इथे सेट करण्याची गरज नाही, जर तुम्हाला सेट करायचं असेल तर तुम्ही करू शकता बर्फी. तर आता आपण कट करून बघूया. तर बघू शकता मस्त अशी मुलायम झालेली आहे tiranga Barfi आपली आणि कलर पण किती मस्त दिसत आहेत, बघू शकता आपल्या ध्वजाचा कलर. तर पटकन होणारी ही mithaai आहे. तुम्ही 15 ऑगस्ट दिवशी अशा पद्धतीने झटपट बनवू शकता. अगदी 10 मिनिटेसुद्धा लागत नाहीत, पटकन होणारी आहे आणि गॅसचा वापर न करता ही tiranga Barfi पटकन बनते. तर अशा पद्धतीने तुम्ही मिल्क पावडर, कोकोनट पावडर आणि ब्रेडचा चुरा हे सर्व मिश्रण एकत्र करून दुधामध्ये किंवा दुधाच्या साईमध्ये मिक्स करून बर्फी बनवू शकता. अगदी मुलायम ओठाने खाईल अशी ही बर्फी होते आणि आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही इथे इसेन्स वापरू शकता किंवा इलायची पावडरचा वापर करू शकता. अशा पद्धतीने ही छोटीशी मी तिरंगा बर्फीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि 15 ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.